बैठो बैठो, आओ, नाश्ता करेंगे, आओ। तुम कहाँ से आए? तुम अभी कहाँ से आए?
आदासी टांडा रहते हो सर।
हाँ?
आदासी टांडा।
अदासी टांडा कहाँ पे है?
ये अपना वो अपना ये आदासी टांडा नहीं देखे हो?
हाँ।
ये तो रोड पे है ना आदासी टांडा।
आधा कपड़े चोरी गए तुम्हारे?
कपड़े चोरी किए वहाँ। कपड़े चोरी किए।
अभी कपड़े दे दूँ क्या मैं नाश्ता होने के बाद?
हाँ।
नाश्ता करो, मैं कपड़े दे देता, ठीक है?
हाँ। लेके गए थे यहाँ पर।
यहाँ पर?
अस्पताल है, बड़ी अस्पताल नहीं क्या?
हाँ।
अस्पताल में लेके गए, उसको देखे, चेक उक किए डॉक्टर, बड़े डॉक्टर आए थे।
हाँ हाँ।
फिर उसको गाड़ी में बैठा ले, ऐसा भागे, मेरे को बोले रुक रुक, बोले बैठ जाएगा बोले।
हाँ।
ऐसा गाड़ी दबा रहा, ऐसा भागे कि वहाँ पर रुकने का कोई काम ही नहीं है।
हो क्या?
और
वो बैठ के उनको पहचानते क्या? ये कपड़े नहीं उसके हम पर उसको पहचानते? आज ही दिखा गया, आज ही आया। ठीक है।
बेलमपल्ली।
सरका थोडं।
माझ्या मामीचं गाव।
नाश्ता वगैरे झाला? आता काय पाहिजे? पाणी पेले?
कपडे पेमेंट करून द्या, त्याच्यासमोर।
हो हो, कपडे वगैरे पाहिजे तुम्हाला? तुझी आजी बोलू नको।
बोलू नको ते, बोलू।
कुठं आहे आजी? कुठं आहे?
तिकडे बसले ते उभा.
तिकडे बसून आहे? कुठे बसून आहे ते?
तिकडून येऊन राहिले ते.
तिकडून येऊन राहिली आहे ते. बरं, तिला नाही सांगत, तुमच्यासाठी कपडे आणले आहे, तर तुम्ही कपडे लावा, ठीक आहे?
नाही दिला तुम्ही नवीन नवीन कपडे घालून राहिले.
नाही नाही, आम्ही जुने कपडे देतो, नवीन नाही देत तुम्हाला। नवीन नाही पाहिजे ना? जुने कपडे आणले आहे आणि स्वेटर आणलेला आहे। ते असं घुमायचं नाही, पोलीसवाले पकडून नेते मग।
नाही घेऊन येतात का?
पोलीसवाले नेल्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये मारणार मग तुम्हाला। असं राहायचं नाही, ते चंद्रपूर आहे, पोलीसवाले पकडून येते, कपडे लावा लागल। त्याला कपडे आणले बाबू, कपडे आण।
नाही नाही, मी आता नाही.
कपडे लावा लागल। उभा उभा।
ओय अजय.
आजी कुठे आहे?
अजय.
आजी कुठे गेली? हा, आजीले मी बोलवतो। हे कपडे घे। उभा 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 उभा।
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा, नाही पडत हा.
नाही पडत, उभा नाही पडत.
हा. बरं बरं बरं.
थांब, दाखवतो, थांब, दाखवतो.
ते स्वेटर लाव.
Jersey Jersey.
हा.
बस, म्हणजे पहिला नंबर.
हा, बोलवतो. ये इकडे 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 इकडे। आज आम्हाला महाकाली मंदिर या परिसरातून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जोडलेल्या निलोफरजी मॅडम यांचा काल आता एक घंट्याच्या पहिले आम्हाला आलेला आहे। आता रात्रीचे 8:30 9 वाजत आलेले आहे। प्रभू, तुमचं नाव सांगा पूर्ण नाव।
नितेश.
नितेश.
नितेश जगदीश मडावी.
नितेश जगदीश मडावी.
हा.
कुठले आहे गाव?
रहना आदासी टांडा.
आदाशी टांडा.
आमगा रोड, वार्ड नंबर 1, गोंडीटोला.
आमगा रोड. कुठं आहे हा गाव?
हे आमगा रोड आता आहे. हायवे रोड मध्ये.
हायवे रोड जवळ आहे का?
हा.
कुठं आहे?
आपलं गोंदियाहून 10 किलोमीटर.
हा, गोंदियाहून 10 किलोमीटरवर आहे. आता तुम्ही इथं कधीपासून आलेले आहे?
मी मला चार पिढी झाली इकडे.
चार पिढी झाली आहे तुमची इथं आहे.
हा, महाराष्ट्रामध्ये येऊन टाकून.
महाराष्ट्रामध्ये येऊन चार पिढी झालेली आहे. आम्हाला आज महाकाली मंदिर मधून 8:30-9 वाजता रात्रोला आता फोन आलेला होता. ते त्यांच्या अंगावर काही कपडे वगैरे नव्हते, अशा अवस्थेत होते. त्यासाठी आम्ही अर्जंटमध्ये आमची प्रभू सेवाची टीम इथं आलेली आहे आणि यांना सेवा दिली. आमच्या सेवेबद्दल काय वाटते सर तुम्हाला?
तुमच्या सेवेबद्दल असं की मला तर आता मी बघितलं, मला असं वाटलं का तुम्ही लोक प्रभू सेवाल्यात. मी इंस्टाग्राम वरती बघितलं होतं, व्हिडिओ बघितला होता मी तुमचा. तुम्ही केपी कुंदन प्लाझा जवळ एक मला जेव्हा व्हिडिओ कोणता माणूस होता, हा, तिथला मी व्हिडिओ बघितला होता. मला वाटलं तुम्ही तेच आहे म्हणून मी थांबलो आणि खूप छान सेवा देऊन राहिले. तो अनोळखी व्यक्तीला तिथे तुम्ही थांबून त्याला जेवणाची आंघोळ घालून दिली तुम्ही. त्यावेळीच बघितलं होतं मी, त्याला कपडे घालू केले ते. खूप छान सेवा करून राहिले.
बहुत बहुत धन्यवाद सर. नाव काय आपलं सर?
राहुल पेटकर.
राहुल पेटकर. बहुत बहुत धन्यवाद.